ग्रामदैवत श्री कसबा गणपती मूर्तीवरील शेंदूर कवच काढल्यानंतर 15व्या शतकातील मूळ मूर्ती प्रकट झाली आहे. हे शेंदूर कवच काढल्यानंतर आजपासून मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. ही मूळ स्वरूपातील मूर्ती पाहण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात गर्दी केली. ऐतिहासिक ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने मंदिरातील मुख्य दैवत श्री जयती गजानन कसबा गणपती मूर्तीच्या शेंदूर कवच दुरुस्ती प्रक्रियेस 15 डिसेंबरपासून प्रारंभ झाला होता. त्यामुळे प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मंदिर सर्व भाविकांसाठी पूर्णपणे बंद ठेवले होते. शेंदूर कवच काढल्यावर आता अतिशय मनोहारी अशी मूळ स्वरूपातील मूर्ती समोर आली आहे. मूर्तितज्ञ आणि पुरातत्व विभागाच्या माहितीप्रमाणे या मूळ मूर्तीचा कालावधी थेट 15व्या शतकात असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मंदिराच्या आत्तापर्यंतच्या उपलब्ध असलेल्या इतिहासात अशी प्रक्रिया प्रथमच झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून ऐतिहासिक पुरातन स्वयंभू श्रींच्या मूर्तीवरील शेंदूर मिश्रित कवच गळून पडत होते. ग्रामदैवत श्री कसबा गणपती तमाम गणेश भक्तांचे नवसाला पावणारे आराध्य दैवत आहे. त्यामुळे भविष्यात कुठलाही दुर्धर प्रसंग उद्भवू नये म्हणून शेंदूर कवच लवकरात लवकर काढणे अत्यंत आवश्यक झाले होते. याकरता पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शेंदूर कवच काढण्याची प्रक्रिया करण्यात आली.
मी शुभांगी केसरे. आज आम्ही इथे आलो आहोत शेंदूर गणपतीचा शेंदूर काढल्यानंतर दर्शनासाठी. तर खरंच मनाला खूप प्रसन्न वाटलं. इथली सजावट वगैरे, दर्शनासाठी केलेली व्यवस्था खरंच पाहून खूप छान वाटलं. गणपतीच्या दर्शनाने खरंच खूप समाधान वाटलं मनाला.
मी प्रवीण पांडुरंग थोरात. माझं गाव आहे कारवे, तालुका कराड. मी गेली 20 वर्ष, 25 वर्ष झालं इथं पुण्यात आहे, हडपसरला राहतो आणि 25-30 वर्ष झालं मी इथं पुण्यनगरीचा हा पहिला गणपती, कसबा गणपती, शिवकालीन गणपती आहे. त्याच्यावर अपार श्रद्धा पुणेकरांची तसेच तमाम महाराष्ट्रातील लोकांची आहे, माझीसुद्धा आहे. आणि दैनंदिन मी इथे दर्शनासाठी येत असतो आणि त्यामुळे एक मनाला समाधान लाभतं आणि कुठली अडीअडचण अशी जाणवत नाही. हे आता काम केलं आहे शेंदूर काढण्याचं, त्याच्या अगोदरची मूर्ती होती ते असे नुसते डोळे दिसायचे मूर्तीचे, गणपतीचे. पण आता ही मूर्ती काढली इथे, आता इतकी सुबक मूर्ती आहे आसनस्थ झालेली, ते बघून अगदी मन प्रसन्न होतं.
माझं नाव ऋग्वेद केळकर. मी गेले साधारण 12 वर्ष देवळात येत आहे आणि दररोज येत आहे. तर इतके वर्ष ती नेहमीची मूर्ती पाहायची जी सवय होती, आज मला ही मूर्ती बघून पहिल्यांदा रडू आलं. ॲक्च्युली मन भावूक झाला की जी इतके वर्ष मी मूर्ती पाहतोय ती मला आज नाही पाहायला मिळाली. पण जे काही गरज होती त्या गोष्टी बदलण्याची, ती ह्यांनी बदलली आणि आताची मूर्ती पण खूप सुंदर आहे आणि आता हीच पाहायची सवय लागेल थोड्याच दिवसांपासून. बट छान वाटलं ओव्हरऑल. खूप दिवस देऊळ बंदसुद्धा होतं, बरं वाटलं आहे सगळं.